नाव माधव तुपे, प्रॉपर सातारा, पण पुण्यामध्ये 10-12 वर्षापासून पुण्यातच आहे. Yes sir. तर व्यवसायाने मी तसा बिझनेसमॅन नव्हतो, वेस्टीजमध्ये बिझनेसमॅन झालो, पण जॉबला सॉफ्टवेअर कंपनीत होतो. जॉब 10-12 वर्ष केला, त्याच्यावर पार्ट टाईममध्ये <clears throat> Vestige सुरू केलं. मग सगळ्या कॅटेगरीवर काम करायला सुरुवात केली, पण हेल्थ सप्लिमेंट बेस्ट भरपूर ऐकून रिझल्ट पण बेस्ट आले. आणि त्याच्याबरोबर म्हटले शेतकऱ्यांची पण प्रोडक्ट, म्हणजे शेती पण खूप गरजेची आहे, आपल्याकडे प्रोडक्ट बेस्ट आहे. तर मला शेतीचं काहीच माहीत नाही आणि चिमणे सरांचं सतत ट्रेनिंग असेल, शेतीत चांगला बिझनेसवर, शेतीत चांगला बिझनेस असं म्हणायचे. आणि जेव्हा मी फील्डवर जायचो तेव्हा मला काही सांगता यायचं नाही. मग मी डाऊनलाईनला विचारायचो, शेतकरी त्यांना विचारायचो काय असतं ते. मग नंतर ट्रेनिंग इतकी अटेंड केली प्रॉपर आणि नॉलेज जसं प्रत्येकाने सांगितलं नॉलेज घेणं गरजेचं आहे. मग शेतीची ट्रेनिंग प्रॉपर अटेंड केली. प्रत्येक पिकासाठी जमिनीची मशागतपासून पीक काढणीपर्यंत शेवटी काय प्रोसेस असं प्रॉपर मी लिहिलं सगळ्यांचं. प्रत्येक शेतकऱ्यांना झेरॉक्स देत गेलो. म्हणजे जसं त्यांचे कॉल येत असेल, प्रत्येकाला पण अवेलेबल नसतो ना, मग त्यांना मी तसं प्रोसेस करून दिले आणि रिझल्ट इतके बेस्ट आहेत ॲग्रीमध्ये. सगळ्यात जास्त कांदा पीक जुन्नर तालुक्यात इतका जबरदस्त रिझल्ट आहे माझा. सुरुवात माझ्या ॲग्रीची तिकडून झाली. पुण्यात असेल तरी एवढा आमचा रिझल्ट मिळाले मला. त्याच्यानंतर <clears throat> पुण्या, सातारा, सांगली या साईडला सुद्धा काम चालू आहे. जवळचे जर एरिया म्हटले तर शिरवळ, त्याच्यानंतर इथं साईडचं म्हटलं तर इंदापूर, बारामती आणि पुण्याच्या साईडची जी छोटी मोठी गावं आहेत अशा ठिकाणी मोठ्या लेवलला काम झालं नाही, पण जे मी काय काम करतोय त्याचा इतका आनंद आहे की त्या रिझल्ट मधून शेतकरी खूप खुश आहे. एक रिझल्ट सांगायचं म्हटलं तर कांद्याचा रिझल्ट, एकरी कांद्याला एका एकरामध्ये कांद्याचं किती उत्पन्न निघू शकतं कोण सांगू शकतं का? एक मिनिट फक्त. एका एकरमध्ये किती पोते कांदा निघेल? हा, तर माझ्या टीममध्ये काही डिस्ट्रीब्युटर असे आहेत, बिझनेस करणारे शेतकरी आहेत, 300 पोती, 310 पोते निघतोय कांदा आणि एवढा जबरदस्त रिझल्ट आहे कांद्यामध्ये. बाकी सगळ्या पिकांना तर मी घेत करतोच काम, पण कांदा स्पेशल आहे आणि ऊस. Thank you so much.